अ, नेमकी काय घटना होती आणि अ, अ, आरोपीला अटक केलं आहे का आणि काय गुन्हा नेमका दाखल?
अ, नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार अ, त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. अ, एक स्कूलमध्ये एक अ, अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील अ, प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अ, अल्पवयीन मुलगीने अ, त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये अ, पोलिसांनी अ, अ, लगेच C R number five hundred and forty two दोन हजार चोवीस, सेवन्टी फाय तीन अ, भारतीय न्यायसंहिता तसेच अ, पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन, बारा, सोळा, सतरा, एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अ, जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात आ- घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.